नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिना अंड्याचा स्पॉन्जी आणि बनवायला अतिशय सोपा असा केक. हा केक आपण विदाऊट ओव्हन बनवणार आहोत. तसेच केकसाठी लागणाऱ्या साहित्याचं योग्य आणि अचूक प्रमाण रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी साखर घेऊन ती बारीक करून घेऊयात. साखर बारीक झाल्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. दूध आणि दही हे दोन्हीही रूम टेम्परेचरवरती असावं. त्यानंतर झाकण लावून 2 ते 2.5 मिनटं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे रवा भिजण्यासाठी झाकण लावून असंच भांडं हे 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. केक बेक करण्यासाठी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये रिंग ठेवू आणि झाकण लावून 10 मिनिटं प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर कुकरचा एक डब्बा घेऊ, त्याला सर्व बाजूने तेल लावायचं आहे आणि त्यानंतर 1 चमचा मैदा घालून सर्वत्र भुरभुरून घ्यायचा आहे. उरलेला जास्तीचा मैदा बाजूला काढून टाकायचा. नंतर सुरुवातीला आपण बाजूला ठेवलेलं मिक्सरचं भांडं घेऊयात. बघू शकता रवा एकदम व्यवस्थित भिजलेला आहे. आता यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी मैदा घालायचा आहे आणि आपण पोहे खातो त्या चमच्याने 5 चमचे तेल घालायचं आहे. नंतर यामध्ये 7 ते 8 थेंब व्हॅनिला इसेन्स घालू. नंतर त्याच चमच्याने 0.75 चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि लगेच झाकण लावून जास्त वेळ न घालवता 10 ते 15 सेकंद मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. केकचं बॅटर तयार आहे. आता हे बॅटर कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊयात. कुकरच्या डब्यामध्ये खाली थोडी टुटी फ्रुटी घातलेली आहे. सर्व बॅटर डब्यामध्ये काढून घेऊ आणि वरून सजावटीसाठी पुन्हा एकदा टुटी फ्रुटी घातलेली आहे. बॅटर चमच्याने व्यवस्थित हलवून घेऊयात, त्यामुळे टुटी फ्रुटी एका जागेला राहणार नाही, सर्वत्र एकसारखी पसरली जाईल. त्यानंतर डब्बा 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचा आहे आणि लगेचच प्रीहीट करायला ठेवलेल्या पातेल्यामध्ये डब्बा ठेवायचा आहे. झाकण लावून मंद आचेवरती 25 ते 30 मिनिटं केक बेक करून घ्यायचा आहे. 25 मिनिटांनंतर केक व्यवस्थित बेक झाला आहे की नाही ते आपण चेक करूयात. सुरीला थोडंसं बॅटर चिकटलेलं आहे, त्यामुळे आणखीन 5 मिनिटांसाठी झाकण लावून पुन्हा एकदा मी केक बेक करून घेतलेला आहे.
बघू शकता, केक एकदम व्यवस्थित बेक झालेला आहे. केक पूर्ण थंड झाल्यानंतर सुरुवातीला कडा सोडवून घ्यायच्या आहेत. अगदी सहज केक डब्यातून मोकळा होतो. अशा पद्धतीने बिना अंड्याचा स्पॉन्जी केक तयार आहे. तुम्ही या पद्धतीने केक नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.